शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. वर्ष उलटले तरी शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. पीक विमा कंपनीने काही शेतकऱ्यांना पीक विमा दिला, मात्र काही शेतकरी अद्यापही पीक विम्याच्या प्रतीक्षेतच आहेत. दुजाभाव टाळून विमा कंपनीने सरसकट लाभ दिला असता तर पीक विम्याबद्दल शेतकऱ्यांचा अधिक विश्वास वाढला असता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागील वर्षी पीक विम्यासाठी अर्ज केला होता का? तुमच्या जिल्ह्याचे नाव व तुमचे नाव कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला पीक विम्याची मदत मिळाली का आम्हाला नक्की कळवा. बऱ्याच शेतकऱ्यांनी मागील व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगितलं आहे की त्यांना पीक विमा मिळाला नाही. बरेच शेतकरी बांधव कमेंट करत नाही, तर कमेंट करत चला, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयीची योग्य ती माहिती मिळेल. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्यांचा पीक विमा रिलीज केला जातोय त्याची माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देत आहे. तुम्ही आतापर्यंत जॉईन केलं नसेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तुम्ही जर फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्याच वरती लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आता पुढील पीक विमा कोणत्या जिल्ह्यांना वाटप होणार आहे याविषयीची माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देणार आहोत, तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. मन लावून शेती कसा योजनांचा फायदाही घ्या. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात, मात्र त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. जसे की शेतकऱ्यांना पाईपलाईनसाठी सुद्धा 50% अनुदान देण्यात येते, त्याचबरोबर बीज प्रक्रियेसाठी सुद्धा 50% अनुदान दिले जाते. याचबरोबर गोदाम बांधण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना 50% अनुदान देण्यात येत आहे. या योजनांचा लाभ तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकता याची सर्व माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात आलेली आहे, तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या मित्रांनो. पावसामुळे जिल्ह्यात दूध उत्पादन 1.25 लाख लिटरने वाढले. चारा पाण्याच्या उपलब्धतेने दुधात वाढ. शासनाच्या अनुदान योजनेमुळे 100% दुधाची डेऱ्यांकडे नोंद. कोरेगावमध्ये सरसकट आले खरेदी करण्याचा निर्णय लागू. प्रतवारीप्रमाणे आले खरेदी व विक्री करू नये, संयुक्त आवाहन. तीर्थदर्शन योजना वारकरी महामंडळासाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. रिपब्लिकन स्टुडंट्स युनियनचा गंभीर आरोप, निर्णय रद्द करण्याची मागणी. सद्यस्थितीमध्ये सोन्याचे भाव 75,000 रुपयांवर, त्याचबरोबर चांदीनेही किलोला 92,000 रुपयांची पातळी गाठली आहे. प्रसूतीसाठी जेसीबीच्या बकेटमध्ये बसून गर्भवतीने केला नाला पार. गडचिरोली जिल्ह्यातील घटना, नाल्याला पूर, रस्ताही खचलेला, रुग्णवाहिका पुढे जाऊ शकत नव्हती. मनोज जरांगे यांचे आजपासून उपोषण, मागण्यांवर ठाम, आता मागे न हटण्याचा निर्धार. काही प्रकल्पग्रस्तांना मिळाला नाही जमिनीचा मोबदला. बावनथडी प्रकल्पाची कहाणी, शेती गेली बावनथडी प्रकल्पात, आदिवासी तरुण झाले बेरोजगार. नैसर्गिक आपत्तीमध्ये 12 वर्षात गेले 84 बळी, वीज पडून सर्वाधिक मृत्यू, पुरात वाहून गेले 7 जण, अनेक जखमी. 436 पैकी 172 पदे रिक्त, कसा होणार शेतीचा विकास? कृषी विभाग रिक्त पदांमुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कामांचा ताण. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार बरसल्याने घरांना तडाखा, शेतीला तलावाचे स्वरूप. शिवशाहीने 1520 रुपयांमध्ये करा आवडेल तिथे प्रवास. ST महामंडळाची नवीन योजना, धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेटीची संधी. उर्वरित लाभार्थ्यांना सुद्धा मिळणार मातृवंदन योजनेचा लाभ. 1.0 पोर्टलमधील लाभार्थ्यांचा समावेश, लाभाची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात.
सोनी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपक्रम 13 तारखेला केले होते रात्रकालीन कॅम्पचे आयोजन. गोंदिया जिल्ह्यामध्ये 76 नागरिकांचे तयार केले आयुष्यमान गोल्डन कार्ड. 594 घरांच्या छतावर सोलर बसवलं, बिलाचं टेन्शनच गेलं. रूफटॉप सोलर योजना, पर्यावरणपूरक वीज निर्मितीला प्रोत्साहन. या योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना आपल्या छतावरती रूफटॉप सोलर बसवण्याकरता 78,000 रुपयांपर्यंतचे अनुदान प्राप्त करून देण्यात येते. या योजनेविषयी तुम्हाला सुद्धा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओच्या वरती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. तिथे आपण सर्व माहिती अपडेट केलेली आहे. महामार्ग प्राधिकरणाच्या ढिसळपणाने शेतात शिरले पाणी. समृद्धी महामार्गाने हिरवले शेतकऱ्यांची संपन्नता. पिकाची नुकसान भरपाई देणार कोण? शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप. वीज ग्राहकांना भुर्दंड, महावितरण कंपनी मालामाल. उशिरा वीज बिल वाटपाचा फटका, धोरण जाहीर करण्याची ग्राहकाकडून मागणी. ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 100% अर्थसहाय्य, वयोश्रीसाठी अर्ज केला का? जळगाव सर्वाधिक ज्येष्ठ पात्र, सर्वात कमी रावेरमध्ये. बंगालच्या उपसागरात कमी दाब, उद्या धोधो बरसणार. यावल, रावेर, भुसावळ, जळगाव, जामनेरात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज. तण नियंत्रणासाठी पिकांमध्ये खुरपणी, कोळपणी करण्याची योग्य. तणनाशकाचा अतिवापर जमिनीसाठी नुकसानकारक. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3200 जागा, मंगळवारपासून कागदपत्रांची पडताळणी. RTEची निवड यादी आज प्रसिद्ध होणार. पंचगंगा पात्राबाहेर, इशारा पातळीकडे कूच. जिल्ह्यातील 74 बंधारे पाण्याखाली. राधानगरी 68, वारणा 66 तर दूधगंगा 52% भरले. 1.36 कोटी शेतकऱ्यांचा पीक विमा, कोल्हापुरात 40 हजारांचा समावेश. 1 रुपयात पीक विमा, 31 जुलैपर्यंत मुदतवाढ. मंडळाचा अजब निर्णय, कामगारात असंतोष. सिद्धनेर्लीत आज राज्यस्तरीय बैठक. बांधकाम कामगारासाठीचा भांडी संच एकाच भावाच्या वाटणीला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवरती आलेला असाल आणि अशीच महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.